नमस्कार मंडळींनो, तर आत्ता मी आहे बरोबर सहाराच्या पंपावर. जेके फाईलमधनं ना चार गाड्यो, आम्ही पाच गाड्यो भरून इला होता. तर आज काय खाली होणार नव्हती, म्हणजे दुपारनंतर खाली होणार होती. तर म्हटलं आता जेवण बनवूया. तर मस्तपैकी मयात मस्तपैकी डाळ भात करूचो बेत केला होता. तर पंपावरच मस्तपैकी आमचो संसार मांडला आणि डाळ भात करूक सुरुवात केला. तर भरत होतो, स्वप्न होतो, सिद्धू होतो, दोघीलो सिद्धू होतो, सिद्धू गुरव आणि मी. आणि डाळ भात करूचो व्यवस्था हे दुकानदारच ऐसलेच, ते त्यांनी आमका सगळा सामान आणून दिला नी. गॅस पेटवला आणि आजचो कुक होतो तो आपलो मयो. तर टोप ठेवला आणि वर आणि पटापट डाळ शिजवू घेतला. आणि डाळ शिजवून झाल्याबरोबर ना भात पण केला नव्हतो. तर भात आणि डाळ एकदम भारीच बेत झालो होतो. तर पटापट म्हटलं आता खाऊन घेऊया पहिला आधी. जेवच्या आधी ह्या पंपाचे मालक आपले फॅमिली मेंबर आहेत, ते रोज व्हिडिओ बघतात, ते आपल्या जेवण पण करूक दिला नाही आणि गाडी धुवूक पाणी पण आपल्याक अवेलेबल करून दिला नाही. हय पंपात यावा, डिझेल टाका आणि मस्तपैकी सोया, संडास बाथरूम आणि गाडी धुवूक पण तुमका पाणी भरपूर मिळू शकता. तर जेवण घेतला आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी डाळ आणि भात आणि लोणचा. आणि त्यानंतर ना सकाळ बघतोय तर काय माझ्या गाडीचो टायर झालो पंक्चर. तर पटापट म्हटलं पंक्चर काढून घेतलंय. संध्याकाळी 4 वाजले, गाडी काय खाली होणार नव्हती. तर म्हटलं परत आपण जेवण बनवून घेऊया. तर रात्री बरोबर 8:30 वाजता चिकनचो बेत केला. आमच्या मयान मस्तपैकी झणझणीत असा चिकन बनवला आणि भात बनवला आणि मस्तपैकी म्हटलं आता ताव मारूचोच हा. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. आणि एक ह्या पंपार ना तुमका सोय नक्की भेटतली, तर ह्या पंपार यावा, डिझेल टाका आणि सगळ्या सोयीचो आनंद घ्यावा. Bye bye.